टॉप लावड्याला वाटते, कामधंदा नाही.
अशाला गेलता का नाही?
नाही, चुकून आले.
ब्रेकअप झालं माझं तेव्हा.
कसं काय विषय आठ पब्लिक, कोल्हापूरचा सण 15 डिसेंबरपासून सुरू झाला आहे. कोल्हापूरचा सण म्हणजे काय? आपला कोल्हापुरी फुटबॉल हो. तर पोरांच्या मनातल्या फिलिंग बघायला मी आलो आहे छत्रपती शाहू स्टेडियमला. तर चला तर बघूया कोणाला कसं काय वाटते. तर भाऊ, आता आपला सीझन सुरू झाला आहे, तर कसं वाटते?
एकदम भारी वाटते. रोज वेळ गेल्याला कळत नाही संध्याकाळपर्यंत.
टॉप लावड्याला वाटते, कामधंदा नाही, कायम आपण ग्राउंडवर 4 ते 6 आहेच.
एक नंबर. आम्हाला आतुरताच होती सीझन चालू व्हायची. हा सीझन म्हणजे आपल्यासाठी एक सणच आहे.
एक तर आपला कोल्हापूरचा एकच गेम आहे, तो म्हणजे फुटबॉल. आणि इथं स्टँडमध्ये बसून खतरनाक खतरनाक वाटाले.
फुटबॉलचा सीझन चालू झाल्यापासून आम्हाला जरा थोडा चांगलं वाटत आहे. बंद होता तेव्हा एकदम बोरिंग व्हायचं.
दिवस रात्र पडीकच की.
एकदम झकास.
तर आता जरा पब्लिक जरा बाहेर पडल्यावर वाटते कोल्हापूरचा.
एकदम डेंजर, विषय हार्ड.
विषय डेंजर.
छान छान वाटते.
एक नंबर, मस्त.
चांगले वाटते.
चांगलं वाटते की, चांगलं वाटते.
अशाला गेलता का नाही?
नाही, चुकून आले.
मस्त वाटते खूप, बघायला पण चांगलं वाटते.
एकदम मस्त, दिवस रात्र इथंच असते आम्ही.
एकदम मस्त.
तुला रे?
एकदम मस्त.
आणि ज्यावेळी सीझन बंद होता त्यावेळी कसं वाटत होतं?
त्यावेळी काय मूडच नव्हता.
मला वाटत होतं कधी सीझन चालू होईल, कधी आपण मॅच बघायला जाणार असं होत होतं. घरात कंटाळा येत होता. त्यावेळी एकदम भकास असं कंटाळा येत होता दिवसभर. इथं असं आलं की मज्जा येते.
त्यावेळी पूर्ण असं मोकळं वाटायला.
त्यावेळी घरात कोंबडीगत बसल्यागत वाटत होतं.
त्यावेळेला काय, आता क्रिकेट खेळत होतो.
मॅच बघितली की टेन्शन फ्री होते.
टेन्शन फ्री होते. उद्या काम करायची ऊर्जा येते आम्हाला.
बरोबर.
असा विषय आहे.
मग आज कामाला गेलेला का?
कामावर आलोय चुकून मी आज मॅच बघायच्या म्हणून आलोय जरा.
कामावरून सुट्टी घेतला, तालमीची मॅच आहे ना आमच्या आज.
अरे माझी माझी एक सुट्टी घ्यायची, <laughs> सुट्टी नाही द्या मग इथं खरं.
ब्रेकअप झालं माझं तेव्हा.
तुम्ही हे काम किती वर्ष आला करताय?
हे काम मी कमीत कमी इथं 30, 27-28 वर्ष झाले करतोय.
या इथं विकास येत आहे आणि इतर वेळी कुठं असताय?
स्टेडियमला. इतर स्टँडला वगैरे असतोय.
हे एवढं तुम्ही घेऊन फिरताय, अंग दुखत नाही?
नाही नाही नाही, अंगावर काय दुखत नाही. उलट व्यायाम होतोय, संध्याकाळी झोप व्यवस्थित लागते.
तर तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं आणि कोल्हापूर फुटबॉलबद्दल तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ पाहिजे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या शोला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि विशाळ गोष्टीसाठी आपल्या पेजला फॉलो करा.